राईट टू शेल्टरतर्फे संतोष सांजकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा लढा पुढे घेऊन जात आहोत. यानंतर या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी मी विनंती करतो संतोष सांजकर यांनी या अभियानाची जी काही कार्यप्रणाली आहे ती आपल्यापुढे मांडावी.
नमस्कार सगळे पत्रकार बंधू मित्र. खरं तर या माझी भूमी माझा अधिकार या अभियानाची गरज या मुंबईमध्ये का लागली हा मूळ प्रश्न आहे. आज बघतोय आपण की मुंबईमध्ये जो भूमिपुत्र आहे, ज्या भूमीमध्ये या भूमिपुत्राचा जन्म झाला आहे, आज तोच भूमिपुत्र मुंबईच्या विकास कामाच्या नावाखाली मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. त्याला नोकरी नाकारली जाते, तो बेघर होत चाललेला आहे. शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आणि शासनाच्या ज्या प्रत्येक ज्या धोरणं आहेत त्या धोरणामध्ये भूमिपुत्राचं नियोजन कुठंच नाही आहे. म्हणून सध्या भूमिपुत्रसाठी हे अभियान आम्ही राबवतोय, माझी भूमी आणि माझा अधिकार. या भूमीमध्ये सगळ्यांचाच अधिकार आहे, परंतु भूमिपुत्रांना प्राधान्य द्यावं हा त्यामागचा आमचा हेतू आहे. आपण बघाल तर मुंबईमध्ये जे पुनर्वसनाची जी कामं चालू आहेत, झोपडपट्टी पुनर्वसन असेल किंवा इतर काही प्रधानमंत्री पुनर्वसन असेल, ज्याही पुनर्वसनाच्या योजना आहेत, या पुनर्वसनाच्या योजनामध्ये भूमिपुत्रांचं नियोजन आम्हाला शून्य दिसतंय. भूमिपुत्रांना या ठिकाणी अक्षरशः त्यांना त्यांचं भाडं नाकारलं जात आहे. म्हणजे ज्यावेळेस त्यांचं घर तुटतं त्यांना भाडं नाकारलं जातं, त्यांना नोकरी नाकारली जाते, त्यांना सन्मान नाकारला जातो. अक्षरशः भूमिपुत्राला त्याच्या भूमीमध्ये त्याचं अस्तित्व नाकारलं जातं. या अस्तित्वाच्या लढाईमध्ये आता आम्हा भूमिपुत्रांना एकत्र येऊन हे अभियान आम्हाला पूर्ण मुंबईमध्ये या ठिकाणी राबवावं लागेल. आपण बघाल तर या मुंबईमध्ये भूमिपुत्र जो आता एकटा पडलेला आहे, आज या भूमिपुत्र एकटा पडण्याचं प्रमुख कारण म्हणजे या शासन यंत्रणा आणि शासन प्रणाली आहे. आम्ही मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडे ज्यावेळेस जातो, महानगरपालिका असेल, म्हाडा असेल, एस आर ए असेल, या ठिकाणी भूमिपुत्रांची बाजू ज्या अधिकाऱ्यांनी ऐकली पाहिजे किंवा त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला पाहिजे त्या पद्धतीने तशा गोष्टी होताना दिसत नाही आहे. म्हणून या माझी भूमी माझा अधिकार हे अभियान आम्ही राबवतोय. सरकारला, लोकप्रतिनिधीला आणि या अधिकाऱ्यांना, नोकर वर्गाला आम्ही या ठिकाणी आव्हान देतोय का तुम्ही आता भूमिपुत्राचा अंत बघू नका.
खूप झालंय. प्रत्येकाने प्रत्येक लढाई लढून पाहिलेली आहे, भाषाची लढाई लढून पाहिलेली आहे, जातीची लढाई लढून पाहिलेली आहे, परंतु भूमिपुत्र आमचा या ठिकाणी त्याची लढाई अजून बाकी आहे. मुंबईमध्ये बघाल तर आपण दोनशे सत्तावीस पैकी सत्तर ते ऐंशी नगरसेवक हे परप्रांतीय असतील, म्हणजे भूमिपुत्र नाही आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ही शोकांतिका आम्हाला कुठंतरी या ठिकाणी लोकांसमोर मांडावी लागेल. आणि जो अधिकारी वर्ग आहे, म्हणजे आमचं सगळ्यांचं असं आता एक मत झालं आहे, जो आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतोय, जो आम्ही या ठिकाणी राईट टू शेल्टरच्या माध्यमातून सात आठ वर्षापासून आम्ही जे संघटन चालवतोय, या मुंबईमध्ये राईट टू शेल्टरचे सतरा शाखा आहेत. या सतरा शाखांमधून आम्ही ज्यावेळेस लोकांचं एक फीडबॅक घेतोय, लोकांकडून ज्यावेळेस त्यांना विचारतोय का काय त्यांच्या त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, तर प्रत्येकांचा सूर असाच लागतोय का आम्हाला या ठिकाणी जो अधिकारी आहे, जो अधिकारी वर्ग आमच्यासाठी बसलाय, आमच्या सुरक्षेसाठी बसलाय, आमच्या सेवेसाठी बसलाय, तो अधिकारी वर्ग, तो नोकरशहा आज आमचं घराणंसुद्धा ऐकून घेतलं घेत जात नाही घेत नाही आहे. आमचा संघर्ष हा जो या धनदांडग्या लोकांसोबत आहे, या बिल्डरांसोबत आहे, या लढाईमध्ये अधिकारी वर्ग हा आमच्या बाजूने नसल्यामुळे प्रत्येक वेळेस या भूमिपुत्राला अन्यायाला सामोरं जावं लागतंय. म्हणून अधिकारी वर्ग, लोकप्रतिनिधी आणि शासन सरकार यांना आमची विनंती आहे की आता भूमिपुत्राचा अंत न बघता भूमिपुत्रांना प्रत्येक ठिकठिकाणी प्राधान्य देण्यात यावं. आपण रिपोर्ट पाहिला असेल एस आर एचा, मला वाटतं दोन हजार बावीस तेवीसला एक रिपोर्ट आला होता. त्या रिपोर्टमध्ये असं आहे की दीडशे जे प्रकल्प आहेत पूर्ण मुंबईमध्ये, त्या दीडशे प्रकल्पामध्ये सहाशे पन्नास कोटी रुपयांचं भाडं थकीत आहे. विचार करा, हा एवढा मोठा आकडा आहे की किती लोक ह्या ठिकाणी त्यांच्या झोपड्या तुटल्यानंतर बेघर असतील. या संदर्भात जर अधिकाऱ्यांकडं कुठलाही व्यक्ती झोपडं तुटल्यानंतर भाडं मागायला गेला तर अधिकारी अशा मुजोरपणे त्या व्यक्तीशी चर्चा करतो, अक्षरशः त्याला दुसरा कुठलाच पर्याय उरत नाहीये का तो त्या ठिकाणी त्यांनी माघार घ्यावी. म्हणून या अधिकाऱ्यांना कुठंतरी ताळावर आणणं खूप गरजेचं आहे. अक्षरशः तुम्ही बघाल तर एस आर एमध्ये कोण गेलं, तुम्ही एस आर एमध्ये ज्यावेळेस आपण एंट्री करतो, रहिवाशांची लाईन वेगळी आहे आणि बिल्डरांची लाईन वेगळी आहे. म्हणजे ज्या रहिवाशांची तक्रार बिल्डरांच्या विरोधामध्ये आहे त्या तक्रारदाराला लाईनीत उभं केलं जातं, त्याला त्याची आयडेंटिटी मागितली जाते, त्याला त्याचं कारण मागितलं जातं. आणि ज्याच्या विरोधामध्ये तक्रार आहे, ज्या बिल्डराच्या विरोधामध्ये तक्रार आहे, त्याच्या गाड्या डायरेक्ट एस आर एमध्ये म्हणा, म्हाडामध्ये म्हणा किंवा बी एम सीमध्ये मस्त मुजोरसपणे जातात. हेच अधिकारी लोक त्यांना खुर्च्या देतात आणि ज्याची तक्रार आहे त्याला उभं केलं जातं. हा जो दुजा दुजाभावपणा आहे आणि जो या भूमिपुत्रांच्या विरोधात केला जातो, हा कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. मसला ही है, अधिकारी को कोई नेता ही बोलना चाहिए तभी पात्र करेगा. क्यों अधिकारी हमारा कागज देख के हमको पात्र नहीं करता है? मेरा घर मेरा घर घर के अगर मेरे पास कागज है, दो हज़ार के पहले के पेपर है, दो हज़ार के दो हज़ार ग्यारह से पहले मेरे पेपर है, वो पेपर देख के अधिकारी पात्रता नहीं डिक्लेयर करता है. जब कोई लोक प्रतिनिधि इस तरीके का कैंप करता है, उस कैंप में वो अधिकारी उसी व्यक्ति को पात्र करता है.
तर याच्यात साठगाठ आहे का?
या अधिकाऱ्यांची सातगाठ आहे. फिरून फिरून आमचं बोट त्या अधिकाऱ्यांपर्यंतच येतं. एक व्यक्ती त्या अधिकाऱ्यांकडे दहा वेळा गेला, परंतु त्याचं पात्रता त्यांनी निश्चित नाही केली. त्याच ठिकाणी लोकप्रतिनिधी कॅम्प घेतला आणि त्याच कॅम्पमध्ये तोच व्यक्ती तिकडे पात्र झाला. कसं काय कॅम्पमध्ये काय जादू आहे?
मग सर्व
म्हणजे फक्त हा देखावा चालू आहे. मध्ये बघा, रमाबाई कॉलनीमध्ये मोठं कार्यक्रम घे घेण्यात आला. लोकांना त्या ठिकाणी तिकडं भूमिपूजन झालं, चेक वाटले सोळा करोड रुपयाचे. म्हणजे तुम्ही असं दाखवताय की आम्ही एवढे पैसे देऊन भूमिपूजन करून या लोकांवरती उपकार करतोय. काय भेटतंय त्या लोकांना? त्यांचं घर भेटतंय फक्त, आणि घर तुटल्यावरती त्याला ते अल्टरनेट अकोमोडेशन म्हणजे भाडं भेटतंय. ह्याच्यामध्ये रहिवाशांवरती उपकार करण्यासारखं काय? उलट उपकार कोणावर झाले तर त्या बिल्डरवर झालेत, जो हजारो करोडचा त्या ठिकाणी नफा कमवतोय. परंतु दाखवलं असं जातंय का आम्ही या रहिवाशांवरती, या झोपडपट्टींवरती बघा किती मोठे उपकार केलंय.
निवडणूक समोर ठेवून करतात का?
सगळं या गोष्टी निवडणूक समोर ठेवून केलं गेलेलं आहे. आम्ही सातत्याने हा प्रश्न आज मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हा विषय मांडतायत की बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करू, चाळीस लाख घरांचं. बाळासाहेब दोन हजार सतराला त्यांचं निधन झालं. सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसला यांना बाळासाहेबांचं स्वप्न कधीच आठवलं नाही. आम्ही सातत्याने हा विषय मांडतोय. दोन हजार एकवीसला आम्ही मोठी एक या ठिकाणी रॅली काढली होती, घर अधिकार यात्रा म्हणून.
घर अधिकार यात्रा मुलुंडपासून तर त्या ठिकाणी चेंबूरपर्यंत होती आणि त्या घर अधिकार यात्रामध्ये आमचा एक नारा होता की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी निवडणुकीमध्ये चाळीस लाख लोकांना जे मोफत घर देण्याचं आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता व्हावी. म्हणजे आमच्याकडून विषय घ्यायचे, लोकांपर्यंत घेऊन जायचे, परंतु त्या विषयाला न्याय नाही द्यायचा, हे कुठंतरी आम्हाला न पटण्यासारखं आहे. म्हणून त्यांच्या आश्वासनांवरती आम्ही अवलंबून राहून शांत बसणार नाही, तर या अभियानाच्या माध्यमातून लोकांना घरोघरी जाऊन आम्ही एकत्र करू, या अभियानाला यशस्वी करू.
हो.
धन्यवाद.
सरांनी आता तुम्हाला आमच्या भूमिकेचं आणि प्रश्नाचं उत्तर दिले, परंतु ते समोरून येतात, तुम्ही पत्रकार, तुम्ही जाणता, आजकाल पेपरमध्ये आपण जाहिरात बघतो, तुमच्या स्वप्नांचं घर, तुमच्या आनंदाचं घर, सुख तुमच्या दारी, आणि याच्यामध्ये नाममात्र प्राइस लिहिली जाते त्या घराची, two B H K, four B H K, three किती लिहितात?
हे
अडीच करोड, फक्त अडीच करोड, फक्त साडेतीन करोड, फक्त एक दीड करोड.
एस आर एमध्ये लोकप्रतिनिधींना घ्यावं यासाठी आम्ही राज्यपालांना देखील निवेदन देणार आहोत.
मला सांगा, अशी जाहिरात या मोठ्या मोठ्या वर्तमानपत्रातून येते, मीडियातून येते. हा जो कष्टकरी वर्ग आहे, ज्याला रोजंदारीमध्ये डेली वेजेसवर ज्याला बोलतो आपण, काय त्याला मिळतात? साठ रुपये, पन्नास रुपये. मुंबईमध्ये हाही माणूस राहतो ना, भूमिपुत्र जे म्हणतो, सगळे काही बिझनेसमॅन नाही आहेत. मग डेली वेजेसवर काम करणारे माणसं, काही लोकांचे शंभर रुपये सुद्धा रोजंदारी नाही, ही त्यांची थट्टा नाही का?
मग
बिल्डर ही थट्टा आहे. आणि सरकार सुद्धा म्हणतं, सरकार आपल्या दारी, असे प्रोजेक्ट आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो. आज सुद्धा म्हाडा, सिडको आणि जे काही सरकारची ऑथॉरिटी आहे, तुम्ही यांचे रेट चेक करा आणि प्रायव्हेट बिल्डरचे रेट चेक करा.
सरकार आपल्या दारी बोललं जातोय, पण आज सर्वसामान्यच त्यांच्या दारी जातोय.
हा हा तो एक भाग झाला. आणि जे असं खुशाल वातावरण दाखवतात की सरकार खूप काम करत आहे, तुम्ही सांगा, साध्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर एन सीला F I R record, F I R सुद्धा घेण्यासाठी किती त्या माणसाला त्रास होतो. तर सर सरांनी सांगितल्याप्रमाणे ते एस आर ए ऑथॉरिटी असू द्या, सिडको असू द्या, म्हाडा असू द्या, कुठल्याही सरकारी कार्यालयात गेल्यानंतर फक्त तिथे लिहिलेलं असतं भेटायची वेळ, भेटायची वेळ देतात, पण तिथे कधी कोणी भेटत नाही. तुम्ही ॲप्लिकेशन घेऊन जा, बाजूला तुमचं ॲप्लिकेशन ठेवा, दहा दिवसाने जा, काय झालं, पंधरा दिवसाने या, पंधरा दिवसाने जा, चालू आहे, काम चालू आहे. ह्या एवढे लोकांना हा त्रास आहे, तर ह्या त्रासावरती बोलणार कोण? पण फक्त जे वातावरण आहे हल्ली, जसे प्रत्येकाला देताना फोटो काढले जातात, मीडियाचा वापर कसा केला जातो, तुम्ही जर मीडियाने आमच्या बातम्या चांगल्या लावल्या, जर व्यवस्थित दाखवलं तर सरकारला आपण बरोबर सरकारी त्रुटी दाखवू शकतो. परंतु जेव्हा गोल गोल स्वप्न दाखवलं जातं तर तेच तेच फोटो, तेच तेच सगळं, आम्ही किती चांगले ग्लोबल काम करत आहोत. वास्तविक लोकांना याची गरज नाही. आणि अन्न वस्त्र निवारा हे आजचं नाही, जसं सरांनी सांगितलं, जागेसाठी जागेसाठी भांडणं झाले राजा प्रजापासून होतं. अन्न वस्त्र निवारा, निवारा एवढी मोठी गोष्ट आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वॉटर, गटर, मीटर आणि शेल्टर खरं तर शेल्टर महत्वाचं आहे, पण आमच्या पब्लिकला सुद्धा कळत नाही. तुम्ही जो प्रश्न विचारला की लोक का एकत्र येत नाहीत, प्रत्येक लोकांना काय झालंय भारतात, जे सगळ्यांचं होईल ते माझं होईल. लोकांची मानसिकता अशी झाली, मीच एकटा जाऊन रस्त्यावरची लढाई का लढू, इसका होगा उसका होगा उसका होगा तो मेरा भी वही होगा, यानी उसका बुरा होगा इसका बुरा होगा तो मेरा भी बुरा होगा. अरे भाई, लेकिन तेरा अच्छा करने के लिए हम हैं खड़े. जब अच्छा करने वाले लोग आपके साथ आते हैं तब अच्छा करने के लिए आप हिम्मत नहीं दिखाते.
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए STV NEWS को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें.